नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh Times24 लाईव्हमध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत, श्रीगोंदा येथील जैन स्थानकात अॅक्युप्रेशर व सुजोक थेरपी शिबिरास प्रारंभ, तर जीर्ण व्याधींपासून सर्वांची होणार सुटका. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. श्रीगोंदा शहरातील सकल जैन संघाच्या वतीनं श्री वर्धमान स्थानकवासी जैन श्रावक संघाच्या वतीनं भव्य अॅक्युप्रेशर व सुजोक थेरपी शिबिरास प्रारंभ झाला असून 18 जूनपर्यंत हे शिबिर चालणार आहे. अनेक जीर्ण आजारांपासून नागरिकांची सुटका होणार आहे. सकाळी 8 ते दुपारी 12 व सायंकाळी 4 ते रात्री 8 वाजेपर्यंत हे शिबिर सुरू राहणार असून अनेक विविध उपचार या ठिकाणी करण्यात येणार आहेत. या शिबिरात डॉक्टर राममोहन लोहिया आरोग्य जीवन संस्थेचे डॉक्टरांच्या वतीनं उपचार होत आहेत. येथे डॉक्टर KS Rajpurohit, MD acupressure व थेरपिस्ट महेंद्र पितानी हे उपचार करत आहेत. अॅक्युप्रेशर ही एक नैसर्गिक उपचार पद्धती आहे. अॅक्युप्रेशर पॉईंट हाताच्या व पायांच्या तळव्यावर असतात. जेव्हा आपल्या शरीराच्या कोणत्याही अवयवाला आजारपण येते तेव्हा हे पॉईंट बिघडलेले असतात. या पॉईंटला अॅक्युप्रेशर व सुजोक थेरपी या उपचाराच्या पद्धतीनं आपली प्रकृती हळूहळू सुधारून आजार विना औषधाने बरा होतो. तसेच रक्तप्रवाह सुरळीत होऊन रोगप्रतिकारक शक्ती वाढते व रुग्णास बरे वाटू लागते. सर्व वयोगटातील स्त्री पुरुषांचे आजारावर नैसर्गिक पद्धतीनं उपचार होत आहेत. याविषयी उपचार घेणाऱ्या रुग्णांनी आपले मनोगत यावेळी व्यक्त केले.
बाळासाहेब गंगाधर काळे, शनी चौकातून.
काय काय होतं तुम्हाला?
मला मणकेचा त्रास होत होता, चालायला त्रास होत होता, म्हणजे होतो मणके चालायला असे शिरा दुखत येतात अशा खाली पायाचे.
तुम्हाला आता कसा फरक आहे काय?
आता इथं आल्यामुळे आज पहिला दिवस आहे, तर निदान 5-10% तरी मला थोडा आराम भेटला. म्हणजे त्यांनी ती बेल्ट वगैरे लावला का त्याच्यामुळे आराम भेटला मला. आता अजून 6 दिवस यायचं आहे, त्याच्यामुळे ते 3-4 दिवसात तर एकदम म्हणजे 50% फरक पडेल असं माझं पण म्हणणं आहे. कारण पहिल्या दिवशी एवढा रिझल्ट व्यवस्थित वाटलं मला जरा. त्यांना तेच सांगणार की बाबा जिकडे दवाखान्यापेक्षा औषध गोळ्या खाण्यापेक्षा हे ॲक्युप्रेशरचं ट्रीटमेंट घ्या, ह्यानी नुकसान काही नाही आहे, झाला तर फायदाच होईल.
श्रीगोंदा जैन संघाचे पदाधिकारी विजय मुथा यांनी नागरिकांना यावेळी आवाहन केले.
आज श्रीगोंदा शहरामध्ये श्री वर्धमान जैन श्रावक संघ श्रीगोंदा यांच्या वतीने श्री डॉक्टर राम मनोहर लोहिया आरोग्य संस्थान हनुमानगड राजस्थान यांच्या सहयोगाने अॅक्युप्रेशर आणि सुजोक थेरपीचं एक शिबिर, 7 दिवसीय शिबिर आयोजित केलेलं आहे. यामध्ये अनेक व्याधींवर बिना औषधी ॲक्युप्रेशरच्या माध्यमातून उपचार केले जाणार आहेत. याची प्रवेश फी फक्त 200 रुपये ठेवलेली आहे. यामध्ये कुठल्याही प्रकारचं औषध पेशंटला घ्यावं लागणार नाही. फक्त ॲक्युप्रेशरचे जे विविध उपकरणं आहेत त्या उपकरणाच्या माध्यमातून इथे 7 दिवस या सगळ्यांना ट्रीटमेंट दिली जाणार आहे. तर एक व्यवस्थित आरोग्यसेवा आम्हाला देता आली याचा आम्हाला आनंद आहे आणि सर्व रुग्णांनी याचा जास्तीत जास्त फायदा घ्यावा, कारण फक्त 200 रुपये 7 दिवसासाठी फी आहे, ही खूपच योग्य फी आहे असं आम्हाला वाटतं आणि जास्तीत जास्त रुग्णांनी याचा फायदा घेऊन आपलं आरोग्य व्यवस्थित करावं, आरोग्य संपन्न व्हावं अशी आमची अपेक्षा आहे.
या शिबिरामध्ये उपचार करणारे डॉक्टर के. एस. राजपुरोहित म्हणाले,
डॉक्टर राम मनोहर लोहिया आरोग्य जीवन संस्थान हनुमानगढ़ से हैं हम. यहाँ 7 दिवसीय एक्यूप्रेशर शिविर शुरू हुआ है, जिसमें आज पहला दिवस है. इसमें आज कम से कम 40-50 रोगियों ने, पेशेंट ने नामांकन किया है और ये 7 दिन के अंदर प्रत्येक पेशेंट का 25 से 30 मिनट तक ट्रीटमेंट किया जाएगा और मात्र 200 रुपये रजिस्ट्रेशन फी है. ये एक्यूप्रेशर थेरेपी है, सुजोक थेरेपी, जिसमें अपने हाथों या पाँवों के तलवे में रिफ्लेक्स पॉइंट होते हैं जो प्रेशर देकर ट्रीटमेंट करते हैं. उसमें अगर जो स्वस्थ व्यक्ति है, अगर वो प्रतिदिन एक्यूप्रेशर करते हैं तो वो प्राकृतिक रूप से ठीक हो जाते हैं. जो बीमार व्यक्ति है वो धीरे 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 प्राकृतिक रूप से ठीक हो जाते हैं. इससे कोई साइड इफेक्ट नहीं है, बिना कोई औषधि, बिना कोई दवाई ये एक्यूप्रेशर नेचुरल थेरेपी है. इसे अपने अगर कंटिन्यू करते हैं तो अपने बॉडी के अंदर इम्यूनिटी पावर भी बढ़ता है. दर्द है, हाथों पाँव का सुनपुन रहना है, साइटिका का है, जोड़ों का दर्द है, पुराना सिर दर्द है, नींद नहीं आना, पैरालिसिस है, मोटापा, घुटने का दर्द, सर्वाइकल स्पॉन्डिलोसिस की प्रॉब्लम है, इनके लिए एकदम चांगले रिजल्ट है.
या शिबिरामध्ये नाममात्र 200 रुपये फी आकारून 8 दिवस रुग्णांवर दररोज उपचार करण्यात येत असून श्रीगोंदा शहर व तालुक्यातील रुग्णांनी आपल्या जुन्या आजारापासून ॲक्युप्रेशर थेरपीच्या माध्यमातून सुटका करून घेण्याचं आवाहन यावेळी करण्यात आलं. आजच्या खास वृत्ताबरोबर तुर्तास येथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. Daksh Times24live, Shrigonda.